The most awaited hidden spot in the Ombali, presenting by Gavkranchateju channel.
त्याचं काम सुरू आहे.
नमस्कार मंडळी, मी तेजस कदम, तुमचा लाडका GAVKRANCHA TEJU, तुमचं स्वागत करतो या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही गणेशोत्सवात आहोत सगळेजण आणि आज आम्ही चाललोय आमच्याच ओंबळी गावात एक छोटासा सरकारी प्रकल्प आहे, तर तो बघण्यासाठी आम्ही चाललोय. तर तो प्रकल्प तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आम्ही चाललोय, माझ्यासोबत सिद्धू आहे आणि माझ्यासोबत सुयोग दादा आणि the best driver in the Ombali,
रस्त्यावरच लावला.
The world, world नाही, the world.
in the world so far now in Sankalp Subhash Kadam.
मी खाली उतरून चालणार नाही गाडी.
संकल्प पण आहे माझ्यासोबत, सिद्धेश आहे आणि सुयोग दादा आहे. चला
दाबून कुठं लावणार?
आईला that हिरोईक एंट्री होती रे, हिरोईक एंट्री.
आज घेऊ काय?
चला तर हा रोड आहे,
हे वळते गाडी इथं, मी वळवतो
हा दाखवा राव.
हा रोड आहे, ह्या रोडने आपण आज जाणार आहोत आणि आज आपण करणार आहोत जंगल सफारी. थोडक्यात आपण जंगल सफारीच करणार आहे, कारण आपण bandhara बघायला चाललोय. तर चला जाऊयात, पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. गाडी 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 पार्क करायचं काम चालू आहे.
थांब, सरळ करून घेऊ, उठ बाजूला. सरळ कर सांगतो.
म्हणजे किती मेहनत असते गाडी चालवण्यामागे ही सुद्धा दिसते.
तिकडेच लाव, इकडे लाव.
नाही, तिकडे दाबून घे त्या साईडला.
दादाच्या शब्दापुढे संकू अजिबात नाही, हे सुद्धा याच्यातून दिसतंय आपल्याला. खरं रे सिद्धू, सिद्धू हे तुला जमन?
आरामात आरामात
हा म्हणजे तू संकूला टप देऊ शकतोस.
आरामात, मी सगळ्यांना प्रॉब्लेम.
आई शपथ.
बस
संकू बघ, स्टेटमेंट बघा काय ते.
बस, सरळ कर, बस सरळ कर.
चला तर फायनली गाडी नाही अजून दादाचं समाधान नाही झालंय.
गेले. बस ना.
तर गाडी पार्क झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय बंधाऱ्याच्या दिशेने.
हाय घे उतरायला.
तुम्ही पण चला.
ही फुलं फुलं ही ही फुलं रे छोटी, ती छान दिसते.
ही कोंबड्याची? हा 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 हा, हे बघा, हे बघा, बघा, ही फुलं नवीन नवीन उगवली ती बघा, आत्ताच उगवलेत, किती छान दिसत आहेत.
त्या व्यवस्थित शूट घे त्याचा सिनेमॅटिक मध्ये घे.
वा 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 वा, कडक छान दिसतंय ना. वा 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 वा,
मुंग्या त्याच्यावर असतात काय रे?
नकाशे भुंगे पहिले असायचे.
आता नसतात का असं?
हां, आपण डबीत ठेवायचं माहिती आहे काय?
हा तेच ना, आता दिसून येत नाही.
आता नाही आहेत. थोडा थोडा पाऊस चालू झाला मित्रांनो परत सुद्धा.
परत सुद्धा
आम्ही छत्री आणलेली आहे. हे बघा केवढी मोठी छत्री आहे बघा, पुण्यातनं छत्री आली खास. हे बघा, हे सगळं असं निसर्ग वैभव, या निसर्ग वैभवात आम्ही राहतो.
बोल ना, निसर्ग कुठे जातो काय?
हां, काय बोलू, काय बोलू, तुला काय बोलायचं आहे या विषयावर?
हे चालताना सावकाश चाला.
हो हो, चालताना चौकात चाला अशी सूचना दिलेली आहे. आणि काळजी घ्या खरं तर, कारण हा जो रस्ता आहे थोडा आम्ही जंगलात आलो त्यामुळे थोडा स्लिपरी रस्ता आहे, त्यामुळे येताना शक्यतो काळजी घेत जा.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य, महाराष्ट्रामध्ये निसर्ग,
निसर्गरम्य सुंदर ते kokan, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते kokan, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
माझा सण बघ झाला असता आता, पडलो होतो जवळजवळ. हा बघ, सेकंड गिअर पडलेला आहे, थर्ड गिअरला काय होतं होऊ शकतं सांगता येत नाही.
खाली आहे रे, गाव चालू नको रे.
चला, मेन म्हणजे आहे तो bandhara. हा, तो मी तुम्हाला दाखवतो, प्रतीक्षेत राहा. The most awaited hidden spot in the Ombali, presenting by Gavkrancha Teju channel. चला,
कोण गेला?
हे बघा,
सोफा कशा
रोड खूप डेंजरस आहे, त्यामुळे काळजी घेऊन येत जावा. हे बघा, जीवाला खूप जपावं लागतं इथं, तुम्ही बघू शकता, नाही तर डायरेक्ट खाली जाऊ शकता तुम्ही, डायरेक्ट बंधाऱ्यातच.
डायरेक्ट सरकलं की डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली.
Very very dangerous spot.
Man versus wild सांग ना, बेअर गेल सांग माझं
Man versus वाईल्डच चालू आहे आमच्याकडे. आता मी सुद्धा बसतो. भाई भाई, चप्पल माझी एवढ्या वेळा सरकली ना भाई साहब. हा बघा, हा रोड बघू शकता तुम्ही, तुम्ही रोड एन्जॉय करा.
तो नवीन शिवम आला तो माहित असतो रील्सचा शिवम
आ नाही रे
इथला आहे रे, chiplunच आहे, ढोल पथकाचं
शिवम, नाही नाही माहिती.
शिवम बोवा.
चिपळूणातला आहे?
वैरीच्या इथंच ना, पुन्हा वैरीच्या इथं टाकलं टाकलं.
नाही नाही नाही, तो नाही माहिती.
आज हा रस्ता मला परत करायला लागेल रे.
नवीन रील स्टार कोणतरी चिपळूणात तयार झालंय शिवम म्हणून, तर त्यांनी कमेंट करायला सांगा मी आहे म्हणून. हा काय
युट्यूबला टाकलं,
यूट्यूब का इंस्टाग्राम?
इंस्टाग्रामला.
तो इंस्टाग्रामला व्हिडिओज टाकतो, रील स्टारच आहे तो. तर त्यानं शिवम हाय, शिवम हाय करा खाली कमेंटमध्ये. ओके ना? तुझे व्हिडिओज बरेच जण बघतात, अगदी पुण्यापर्यंत तुझे व्हिडिओ बघितले जातात. तू नवीन रील स्टार असून सुद्धा, तर खूप आनंद आहे या गोष्टीचा मला. तर तू सुद्धा, तू हाय टाका, हाय टाक. लॉक परत पोचला तुझ्यापर्यंत.
मी बाय टाक.
आणि अशा प्रकारे पाऊस आलेला आहे आणि पावसामुळे मोबाईल वगैरे भिजू शकतो, 50,000चे 5,000 होऊ शकतात, त्यामुळे काळजी आम्हाला घ्यावी लागते अशा प्रकारे. त्यामुळे आम्ही छत्री घेऊन आलेलो आहे. चला स्टार्ट. हे बघा
वाट बघतो मी काय तर खाली आहे. पाणी कडक वाटतं.
दादा पाहणी करायला चाललाय कितपत, कारण रस्ता तुम्ही बघाल तर खूप असा खचलेला वगैरे आहे पावसामुळे. तर त्याचा कॉल आला म्हणजे तिकडनं त्याला बोलला या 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 की आपण लगेच जाणार धावत धावत. हा ओके चला या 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 चला या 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 असं सांगितलेलं आहे. आता आपण निघालोय, चला. हा किती खडतर रस्ता आहे बघा, खाली बघावं लागणार आहे, नाही तर बघा मी लॉक करायला मी जिवंत राहणार नाही.
खाली खाली नाही एवढं काय होणार नाही.
एवढं नाही का होणार, 8 दिवस मी घरात बसीन, लॉक तुम्हाला लेट येईल. चला चौकशी रे.
चौकशी रे.
भावाचं ऐकायला लागतं, हा माझा मोठा भाऊ आहे, 1 महिना नाही पण मोठा आहे, ऐकायला लागतं मला. हे किती खास खळगेतून आम्ही हा प्रवास गाठलेला आहे. Okay, this is the beautiful nature. He is most awaited हा धबधबा आहे. आम्ही ठरवलं होतं गणेशोत्सवात इथे यायचं आणि गणपतीच्या दिवसात आम्ही इथं आलोय फायनली. तुम्ही बघू शकता. चला तुम्हाला दाखवतो bandhara. हे बघा, तर हा असा bandhara आहे.
कार्यक्रम चांगला झाला.
कुठून कुठून काय काय आहे हे बघा, हा असा bandhara आहे.
हे ह्या मागच्या बाजूच्या नद्यांचं किंवा ओढ्यांचं जे पाणी येईल ना ते आपल्याला इथे अडवायचं आहे आणि पाणी जमिनीत जिरवायचं आहे, हा त्याचा मेन उद्देश आहे.
हा उद्देश आहे. हा हा
त्यासाठी सरकारने सेंट्रल गव्हर्नमेंटने पाणलोट विकास हा कार्यक्रम राबवला आहे सगळीकडे क्लस्टर म्हणून.
हम्म हम्म हम्म
आपला मार्ग तामाणे क्लस्टरच्या अंडर आपल्याकडे 2 बंधारे आहेत, हा पहिला उमरीतला आणि दुसरा एक आपला बौद्धवाडी तेलीवाडी त्या दरम्यान असणार आहे.
हम्म हम्म हा हा हा
तर ह्याचं आता एक 95% काम पूर्ण झालंय, पण अवेळी जो पाऊस आला मे महिन्यामध्ये त्याच्यामुळे शेवटचा बीम त्याचा टाकायचा राहिलाय, पण बऱ्यापैकी प्रगती आहे.
हम्म हा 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 हा
इथे आपण बघतोय इथे 4-1 फूट पाणी असेल आता, हे समोर जे दिसतंय 4-1 फुटाचा हा खड्डा आहे सगळा, पण ते जेव्हा परिपूर्ण होईल तेव्हा तो 5-1 फुटाचा खड्डा इकडे 5-1 फुटाचं पाणी मागे साठा राहील.
पुढे पुढे ना इथं होय का? हा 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 हा
आणि यंदापासून गावाला याचे रिझल्ट चांगले मिळतील, म्हणजे जवळपास असलेल्या विहिरी किंवा ओढे जे काही झरे वगैरे असतील बोरिंगचे वगैरे त्याला रिझल्ट जाणवेल याचा इथे पाणी मुरल्यामुळे.
हा हा बरोबर. हा
सुरुवातीला पहिलं जंगल होतं असं सगळं, हा प्लॉट तुम्ही आता म्हणणारच नाही एवढं ओपन होतं किंवा काय, पूर्ण असं जंगल होतं.
हा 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 पूर्ण जंगल होतं
सलग 10 दिवस जेसीबी चालला आपला, तेव्हा आपलं हे सगळं व्यवस्थित झालं हो, पूर्ण क्लिअर करायला.
इथं सगळं क्लिअर करायला. हा हा 4 फुटाचा खड्डा आहे ह्याच्यात.
4 ते 4.5 फूट असेल आता, तुझ्या एवढं एवढं पाणी असेल इथे मध्ये.
बाय होय ना, मग आपण जाण्यात काय पॉइंट नाही. हा तू किती फुटाचा रे? हा 5.5 बघ, बरोबर आहे, हुशार आहे रे.
5.5.
चड्डी आहेच माझ्याकडे.
दाखव इकडनं आता.
संकून बरोबर सांगितलं 5.5 फूट आहे संकू.
लवकर दादा.
दादा नको, दादा नको, दादा.
ए, काय माझी साईड मला माहिती कुठे किती आहे ते.
हो हो, मग मग मी कुठं काय खड्डे मारले माझे
हाय, बरोबर आहे, पण
बरं चला वरनं बघूया.
मला माहिती आहेत. चला वरनं बघू, चला.
चिखल असणार रे.
समोरची भिंत मेन आहे रे, इथं पाणी मागचं कॅचमेंट साईड.
हे पाणी मागचं, हे सगळं पाणी आहे मागचं. तुम्हाला समोरची भिंत दाखवतोय, तर त्यासाठी आम्ही पुढे जातोय. हा हा बघा, छत्री सांभाळायची पण कामं मला करायला लागतात.
एक फोटो येतो,
एक तर लॉक पण करा, छत्री पण सांभाळा, हा, आणि हे फोटो काढणार.
एक फोटो येतो रे,
2 दिवस पाऊस थांबला असता ना, 2 दिवस तर ह्या पूर्ण झाली साईट यंदा.
एक फोटो येतो रे.
2 दिवस फक्त.
होय काय? 2 दिवस पाऊस थांबला असता तर ही साईड पूर्ण झाली होती. पण जसं दादा म्हटलं तसं 95% काम झालेलं आहे, फक्त 5% काम झालेलं आहे. ते थोड्याच दिवसात पाऊस थांबला की पूर्ण सुद्धा होईल. चला आपण जाऊया समोरची भिंत बघायला. चल रे, हे बा, ह्याला रेंज भेटली म्हणजे हा फुलच झालाय. चल. हा बघ, अरे तुझा मेसेज गुहागरच जायचा, त्याला तिकडे जायचा आहे, तू चल का नाही?
जेसीबी.
का आता पुढची भिंत बघण्यासाठी आता आम्ही इथून खाली चाललोय. चला, पण दिसतंय का बघूया. पाणी चालू आहे. दिसतंय काय? अरे दिसतंय काय? हो माही, चल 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 बाबू. आईच्या गावात आमचा बाबू म्हणजे काय. चल बाबू.
पकडले मी तुला.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते kokan. हा बाय बाय बाय. हा बघा, असा पूर्ण bandhara पसरलेला आहे.
पण जायला
हा बघा पुढपर्यंत, अजून पुढे खूप आहे. तिकडे जाणं आम्हाला शक्य होत नाही
बघतो मी, ट्राय करतो,
कारण सगळीकडे स्लिपरी आहे.
ट्राय करतो पण
तरी पण आम्ही ट्राय करतोय, प्रयत्न चालू आहेत.
पावसाळी सर
पावसाची सर गेली की आम्ही लगेच तिकडे वळतोय.
उड्या मारतो.
हा संकू, जरा चेहरा दाखव का ना तुझा. लोक विचारतात शंकर कुठं आहे, शंकू कुठं आहे. कमेंट यायला लागले रे इथं म्हणून खाली. लय भारी. हळूहळू जातोय. हे बघा, तो समोरची भिंत असते, समोरच्या भिंतीजवळ आपण हळूहळू जातोय. खूप डेंजरस असा रस्ता आहे, उतरून यायला लागतंय. राईट साईडला पकडावं लागतंय थोडं थोडं. हे बघा, पाय बघा कसे धरून ठेवले ते. तो बघा bandhara, दादा उतरलेला आहे खाली. तो बघा, सावकाश सावकाश.
उतरायचं उतरायचं, हळूहळू गटली सोडतो.
उतरायचं कशाला, वरती येताना वांदी होती मग काय, वरती येताना उदास होईल.
चप्पल सावकाश ठेव.
तर हा bandhara बघू शकता तुम्ही. दादा इथं खाली गेलेला आहे. खाली जाणं थोडं कठीण आहे, कारण नंतर खाली जर गेलो तर वर येणं लय कठीण आहे.
येऊ शकतो,
अरे ये बसत बसत काय नाही.
अहो, वर येताना काय
येऊ शकतो.
आजच्या गावात बरं आलो.
हॅलो.
वेल धरून काय वेल धो, वेलीन जो कापला ना आपल्याला, आपली वेळ खराब यायची, बरोबर का नाही?
हम एक फोटो मारतो तुला.
हा मार मार कडक. This is the moto fusion new version. हा बघा हा bandhara आणि खूप छान bandhara आहे. बघितला असाल तर जबरदस्त असा bandhara आपण बघितलं, बघायला आलो तो.
मी जाऊन येऊ का खाली?
जा, डेंजरस वाटतंय जरा ना.
हम्म?
बंधाऱ्याजवळ आपण आलेलो आहे. बघा हा बघा bandhara, ही ती भिंत. फायनली इथं आलोय. बघा पाणी वगैरे आहे व्यवस्थित, लहान मुलं वगैरे पोहू शकतात आरामात, आम्ही सुद्धा पोहू शकतो. तर खूप जबरदस्त असा धबधबा आहे. हे बघा, हे बघा, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे बोल, तुला काय पाहिजे? पण मित्रांनो येताना खूप सांभाळून यायला पाहिजे. अजून रोड तेवढा झालेला नाहीये. हा तो रोड नक्कीच होईल लवकरात लवकर, आणि तो रोड झाला की नक्कीच हे एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जाऊ शकतं. ओंबळीतील एक जबरदस्त असा bandhara सरकारी प्रकल्प आणि खूप छान पद्धतीने बांधला गेलाय, आता तरी असं दिसतंय. आणि आपल्या सुयोगदादानेच तो बांधलेला आहे, तो शासकीय ठेकेदार आहे. तर कसा वाटला धबधबा नक्की सांगा. अजून आमची मजा चालू आहे. बघा दादा कुठे गेलाय, तो बघा दादा वरती गेलेला आहे तिकडं, सुरुवात केली आहे चालायला. Wow, hilarious hilarious. दादा आनंद घेतोय. आपण स्वतः केलेल्या कामाचं मूल्यमापन करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि तेच तुम्ही ह्या व्हिडिओतून बघताय. टंग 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 टडंग टडंग टंग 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 टंग.
नमस्कार मंडळी, तर आजचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि तुम्हाला तर आवडला असेल.
ॲडव्हेंचरच.
<laughs> तर ॲडव्हेंचर होतं हे आमच्यासाठी खरंच आणि खूप मजा वाटली बंधाऱ्यावर. संकुचित आले नाही कारण खाली जाण्याचा रस्ता जो होता तो अजून झालेला नाही आहे, मी मगाशी सांगितलं तसं. पण जेव्हा रस्ता होईल तेव्हा सगळ्यांनी नक्की भेट द्या आपल्या बंधाऱ्याला ओमळीत.
हा पाहिलाय.
संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर मी तुम्हाला देईनच, तर नक्की या. चला, आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या लॉगला, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
मोठ्यानं बोल. हां चला, Bye bye.
भावाला.